राज्यामधील लोकसभा सार्वत्रिक निवडणूक पाच टप्प्याचे मतदान प्रक्रिया पार पडली. यावेळी मतदारांनी मोठ्या प्रमाणावर घरातून निघून मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यामुळे या मतदान केंद्रावर मतदारांची तोबा गर्दी बघण्यास मिळाली. मुंबईमध्ये उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान करण्यासाठी मतदार राजा बाहेर पडला होता. त्यामुळे रस्त्यावर पुलिंग बूथ बाहेर मतदारांची मोठी गर्दी पाहण्यास मिळाली. यावेळी मागाठाणे विधानसभामध्ये व बोरिवली विधानसभामध्ये काही ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाला होता अशी माहिती सूत्रांकडून मिळाली होती. त्यामुळे रस्त्यावर व पुलिंग बूथवर मतदाराची मोठी गर्दी पाहण्यास मिळाली. मागाठाणे विधानसभा मतदारसंघामध्ये दामूनगर या ठिकाणी सकाळपासून सायंकाळपर्यंत मतदारांची मतदान करण्यासाठी रीघ लागली होती. मतदारांना होणाऱ्या त्रासाला व निवडणूक कर्मचाऱ्यांची हलगर्जीपणाची पाहणी करण्यासाठी मागाठाणे विधानसभेचे आमदार प्रकाश सुर्वे हे बूथ क्रमांक एक येथे आले होते. त्यावेळी प्रकाश सुर्वे यांनी निवडणूक कर्मचाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले व मतदाराला होणाऱ्या त्रास कसा कमी होईल यासाठी निवडणूक कर्मचाऱ्यांना खडसावलं. यावेळी Nirbhid Samratचे संपादक सिद्धार्थ काळे यांनी आमदार प्रकाश सुर्वे यांचे प्रतिक्रिया जाणून घेतल्या. यावेळी आमदार प्रकाश सुर्वे यांनी बोलण्याच्या ओघामध्ये महाविकास आघाडी विजयी होईल असा उल्लेख केला होता. त्यानंतर त्यांना आपण चुकीचं बोललो आहे असे कळल्यावर त्यांनी महायुती विजयी होईल आणि गुलाल आम्हीच उधळू असे सांगितले. या सर्व गोष्टीवरून सत्ताधारी पक्षातील आमदारांना देखील महाविकास आघाडी विजय होईल का असा विश्वास निर्माण होत आहे का असा प्रश्न निर्माण होत आहे.
आता काय सांगणार, सध्या मतदानाचं टक्केवारी वाढत आहे आणि खूपच गर्दी आहे, काय सांगणार मतदाना?
एवढी गरमी असताना सुद्धा, ऊन असताना सुद्धा लोक उत्स्फूर्तपणे मतदान करतायत. हाच आमचा खरा महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा महायुतीचा विजय आहे असं मला वाटतं.
गुलाल उधळणार?
निश्चित पियुष गोयल यांचा विजय निश्चित येणार. चार तारखेला पियुष गोयल हे पाच लाख मताच्या लीडनी निव निवडून येणार.
चार तारखेला. अच्छा, हो सर. ओके.